गुगलवर सर्च करणे. आपण काय करतो, गुगलवर ती scheme पंतप्रधान किसान ट्रॅक्टर योजना 2024 गुगलच्या ब्राउझरवर एकदा सर्च करतो. पण दुसरी ट्रिक कशी करायची की प्रत्येक ब्राउझरमध्ये गुगल सर्च बारवर PM किसान ट्रॅक्टर योजना 2024 सर्च करायचं. प्रत्येक ब्राउझरच्या होम पेजमध्ये वेगवेगळी माहिती दाखवेल. फेक वेबसाईट की पहचान कैसे करे इथं सांगितलेलं आहे. तर किती HPच्या ट्रॅक्टरला 90%ची सबसिडी कोणत्या विभागाची आहे ते व्हिडिओच्या शेवटी सांगितलेली आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज या व्हिडिओमध्ये मी कोणत्या विषयावर चर्चा करणार आहे. बऱ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ही ॲड दिसत आहे, तसेच गुगल क्रोमच्या वेबसाईटवर सुद्धा ही ॲड दिसत आहे. तर ही ॲड कितपत खरी आहे त्याबद्दल आपण पुढे पाहणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्याआधी माझ्या Vishal Shinde या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा की ज्याने की मी व्हिडिओ अपलोड केल्यावर सर्वात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही प्रधानमंत्री किसान ट्रॅक्टर योजना 2024 या scheme ला तुम्ही जर अर्ज करणार असाल तर सावधान राहा, सतर्क राहा. अशा फसव्या स्कॅमपासून वाचण्यासाठी मी 3 महत्त्वाच्या बाबी सांगणार आहे. नंबर 1 जागरूकता, नंबर 2 गुगल सर्च आणि शेवटी नंबर 3 निष्कर्ष. तर बघा, पहिली बाब आहे जागरूकता. उदाहरणार्थ समजा एखाद्या शेतकऱ्याला आपल्या शेतात बियाणं लावायचं आहे, समजा त्याला मका लावायची आहे, तर त्या मक्यासाठी कोणतं बियाणं लावावे हे तो त्या 4 माहितगार माणसाला विचारेल की बाबा कोणतं बियाणं आहे किंवा कोणतं सुधारित बियाणं निघालेलं आहे की ज्याने मका चांगली येईल. मग तो त्या लोकांकडून माहिती घेईल, ते लोकं सांगतील अशा अशा खता बियाण्याच्या दुकानात मिळेल. मग ती माहिती घेऊन तो माणूस त्या खता बियाण्याच्या दुकानात जातो. तिथं त्या दुकानदाराला विचारतो की असं मक्यासाठी सुधारित कोणतं बियाणं आहे का? तर तो दुकानदार बियाणं देतो आणि त्याची खातरजमा करून काय करतो तो, तो बियाणं त्या दुकानातून विकत घेऊन आपल्या शेतात आणून लावतो. मग मक्याचं पीक चांगलं आलं तर तो काय करतो, गुंठ्यावर दुसऱ्यांना त्या त्या दराने विकतो किंवा ती मका आपल्या घरात त्या शेतकऱ्याच्या घरात जे जनावरं आहे का जर्सी गाय किंवा म्हैस असेल तर त्यांना खाऊ घालून भरघोस दुधाचं उत्पन्न घेतो. त्याचप्रमाणे आता ही जी कोणती scheme आहे पंतप्रधान किसान ट्रॅक्टर योजना 2024, तो काय करेल, त्या 4 माहितगार लोकांना विचारेल की बाबा खरंच अशी कोणती scheme आहे का? तर जर त्यांना माहिती असेल तर ते सांगते, जर माहिती नसेल तर मग ती scheme खोटी आहे. दुसरी बाब ती म्हणजे गुगलवर सर्च करणे. आपण काय करतो, गुगलवर ती scheme पंतप्रधान किसान ट्रॅक्टर योजना 2024 गुगलच्या ब्राउझरवर एकदा सर्च करतो. बरं ठीक आहे, एकदा सर्च करून बघूया काय काय माहिती मिळते आपणास. तर बघा, इथं सुरुवातीला आलेलं आहे PM किसान ट्रॅक्टर सबसिडी 2024 के उद्देश क्या है. तर बघा, इथं दाखवलं, इस योजना के अंतर्गत किसानों को ट्रैक्टर खरीदने के लिए सबसिडी उपलब्ध कराई जाती है. तर असं लिहिलेलं आहे. तर बघा, असं आपण खाली स्क्रोल केलं आहे तर बघा, इथं एक वेब लिंक आहे, किसान ट्रॅक्टर योजना 2024 सरकार किसानों को दे रही 50% सबसिडी करे. और आणि आणखी खाली स्क्रोल केलं तर बघा, अशा अशा बऱ्याच तुम्हाला वेब लिंक दिसतील. पण या खऱ्या आहेत का एवढी आपण एकच बाब बघायची का? तर नाही. तर कसं बघायचं ते सांगतो. तर इथे बघा, गुगल सर्च बारच्या खाली सर्वांच्या पुढं बातम्याचा एक कॉलम आहे, तिथं बघायचं आपण. तर इथं बघा, बऱ्याच अशा न्यूज चॅनल आहेत, ABP news आहे, PM Modi योजना आहे, अशा बऱ्याच न्यूज आहे. त्या ठिकाणी आपण जाऊन बघायचं. तर इथे बघा, पहिल्या ठिकाणी ABP news channel आहे, त्याच्यावर आपण क्लिक करून बघूया. तर हे बघा काय म्हटलं आहे या ABP news चॅनलमध्ये. त्यांनी चेक केली ही जी scheme आहे ती खरी का खोटी. हे बघा, हे 50% अनुदान देण्यात येत असल्याचा दावा करण्यात आला आहे. PM किसान ट्रॅक्टर योजना 2024 इथं आहे. तर बघा, ही फेक scheme आहे, व्हायरल आहे. तर बघा, हे आपले ABP माझं चॅनलवर काय आलेलं आहे, इथं बघा सगळं दिलेलं आहे. दावा केला जात आहे की पंतप्रधान किसान ट्रॅक्टर योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी सरकारमार्फत सबसिडी दिली जाते. इथं बघा, इथं सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होऊन जातील. इथं बघा, ट्रॅक्टर खरेदीसाठी 50% अनुदान. तर बघा, पडताळून घ्या म्हणते बघा इथं या ठिकाणी. तर बघा, हे तुम्ही चेक करा. तर बघा, PIB fact चेकमध्ये काय म्हटलेलं आहे, धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. ही वेबसाईट आणि योजना सरकारकडून राबवण्यात येत नाही असं म्हटलेलं आहे. या योजनेसाठी अर्ज करू नका असं म्हटलेलं आहे. त्यामुळे अशा बनावट वेबसाईटपासून दूर राहा असं म्हटलेलं आहे. तर आपण बॅक पेजवर जाऊन बघूया. ABP news या चॅनलच्या खाली PM Modi योजना आहे, याही न्यूज चॅनलच्या ब्लॉगवर जाऊन बघूया आपण. तर बघा, इथं काय म्हटलेलं आहे, किसान ट्रॅक्टर योजना 2024 फर्जी म्हटलेलं आहे. तर आपण खाली स्क्रोल डाऊन करून बघूया. हे बघा, इथंही PM किसान ट्रॅक्टर योजना फ्रॉड म्हटलेलं आहे, फ्रॉड वेबसाईट म्हटलेलं आहे. आपण अजून खाली स्क्रोल डाऊन करून बघूया.
तर बघा, इथे काय म्हटलेलं आहे, PM किसान ट्रॅक्टर योजना भारत सरकार या किसी भी राज्य सरकार की योजना नहीं है, इथं असं सांगितलेलं आहे. आणि जरा खाली स्क्रोल डाऊन करा तर हे बघा, फेक वेबसाईट की पहचान कैसे करे इथं सांगितलेलं आहे. तर इथे बघा, फेक वेबसाईटची माहिती दिलेली आहे, कसं ओळखायचं ते. तर बघा काय म्हटलेलं आहे, आपको वेबसाइट के अंत में .gov.in ज़रूर देखना चाहिए म्हटले. अजून काय म्हटले, सरकारी योजना पोर्टल के अंत में आपको .nic.in की पहचान करनी चाहिए. सरकारी योजना की वेबसाइट पर आपको भारत सरकार अशोक स्तंभ का प्रतीक दिखाई देगा. साथ ही सरकारी योजना की वेबसाइट पर आप डिजिटल इंडिया का लोगो भी देख सकते हैं. तर आपण बॅक पेजवर जाऊन बघूया. तर इथेही बघा, बरेच अशा न्यूज चॅनलचे ब्लॉग आहेत, तिथेही तुम्ही बघू शकता की ही फेक न्यूज आहे. तर दुसरी एक ट्रिक तुम्हाला सांगतो. बऱ्याच ब्राउझरनं काय केलेलं असते, गुगल होमपेजवर ब्लॉग पोस्ट केलेले असतात गुगल, तेच तुम्हाला होमपेज ओपन करून दाखवतो. पण दुसरी ट्रिक कशी करायची की गुगल ब्राउझरच्या अशा आणखी 4-5 असे एकूण टोटल 6 ब्राउझर ओपन करून ठेवायचे आणि प्रत्येक ब्राउझरमध्ये गुगल सर्च बारवर PM किसान ट्रॅक्टर योजना 2024 सर्च करायचं. तर काय होईल, अशा 5-6 गुगलच्या ब्राउझरमध्ये वेगवेगळी माहिती दाखवेल. प्रत्येक ब्राउझरच्या होम पेजमध्ये ब्लॉगरने पोस्ट केलेली ट्रॅक्टरची सबसिडी दाखवेल 20 ते 50%. पण प्रत्येक बातम्याच्या पेजमध्ये तुम्हाला तीच माहिती दाखवेल की ही फेक न्यूज आहे. तर आपण दोन महत्त्वाच्या बाबी बघितल्या आहे. पहिली जागरूकता, दुसरी गुगलवर सर्च कशी करायची ह्याची एक ट्रिक तुम्हाला सांगितली आहे आणि तिसरी आणि शेवटची सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे निष्कर्ष. तर निष्कर्ष काय निघतं ह्याच्यातून, तर पंतप्रधान किसान ट्रॅक्टर योजना 2024 ही एक फेक न्यूज आहे. आणि 9 ते 18 HPच्या ट्रॅक्टरवर 90%ची सबसिडी समाज कल्याण विभागाची आहे. त्याच्यावर जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर पुढच्या वेळेला मी तो व्हिडिओ टाकीन.